पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व प्रिंट मीडियाच्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी पाहुण्यांचा परिचय करून देतो. आज पत्रकार परिषदेला संबोधन करणार संबोधित करणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय युवा आघाडीचे अध्यक्ष आहेत. या पत्रकार परिषदेला ते संबोधित करतील आणि पुढील आपली भूमिका ते आपल्या सर्वांसमोर विशद करतील.
राहू दे, राहू दे, राहू दे, एकच दिलेलं होते की आता.
येतोय?
माईक वाटल्या समोर ठेवा असे, काय अडचण,
हां.
सगळ्यांच्या समोर ठेवा.
खिशाचं पलीकडचं काढून लावा तिकडे. हे छोटं
लावा लावा.
तिथं ठेवा, सगळे समोर ठेवा.
आता आला.
पाय लागायला पडेल बरं का, पाय लागायला.
ओळखू येईना झालेत, राहू द्या तसेच.
आज अहमदपुर विधानसभा के जो कैंडिडेट है, बी आर पी पा बी आर पी इनका निशान है और इनका चिन्ह कुकर है। जो आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब से बातचीत होने के बाद में यहाँ पे अहमदपुर के कैंडिडेट जो अपक्ष ठहरे हुए थे, बालाजी पाटिल चाकूरकर साहब, उनको वंचित बहुजन आघाड़ी का लेटर, वंचित बहुजन आघाड़ी के कार्यालय को लेटर गया इनका। सारी जिला कमेटी हमने फैसला किया. फैसला करने के बाद में कार्यालय हमारे वंचित बहुजन आघाड़ी कार्यालय को लेटर भेजे. भेजने के बाद में बालाजी पाटिल चाकूरकर साहब को प्रस्तुत किया गया.
कि वंचित बहुजन आघाड़ी का आपको सपोर्ट रहेगा और वंचित बहुजन आघाड़ी के सभी जिला के कार्यकारिणी, तालुका, शहर और जितनी महिला कार्यकारिणी है, युवा कार्यकारिणी है, सब वंचित बहुजन आघाड़ी अशोक बालाजी पा, पाटिल साहब को सपोर्ट करेंगे। और उनका जो चिन्ह है कुकर, उस कुकर को सभी वंचित अम्बेडकरवादी, मुस्लिम, दलित, एस सी एस सी सारे कार्यकर्ता कुकर को चिन्ह को वोट देकर जिता कर लेके आएंगे। और बालाजी पाटिल साहब ने हमको आश्वासन दिया है, जीत के आने के बाद में वंचित बहुजन आघाड़ी के साथ में रहेंगे और इस इस तहरीर के साथ में हमको लेटर दिया है। और हम सबकी ताकत और हम वंचितों की ताकत यहाँ पे अहमदपुर के अंदर पाटिल साहब को हम जिताने में लगाएंगे। सारे वंचित अम्बेडकरवादी, सारे मुस्लिम, दलित, एस सी जितने कार्यकर्ता हैं वंचित बहुजन आघाड़ी के सारे उनको सपोर्ट करेंगे और उनका काम करेंगे। और जीत के आने के बाद में हमारे को सपोर्ट करने की बात की है और हमारे वंचित बहुजन आघाड़ी का काम करेंगे और हो सका तो वंचित में प्रवेश करके हमको सपोर्ट करेंगे। और हमारी सभी जिला की कार्यकारिणी और तालुके की शहर सभी कार्यकारिणी की जिम्मेदारी के जिम्मेदारी लेते हुए हम पाटिल साहब को सपोर्ट करेंगे। आप सब मीडिया वाले मेरे भाइयों से अपील करता हूँ, आप भी सपोर्ट करें, क्योंकि यहाँ पे बाबा पाटिल, विनायक राव पाटिल और कुछ अपक्ष ठहरे हुए नेता अपनी अपनी दुकानदारी चला रहे हैं, सत्ता का मजा लगे हुआ है उनको। इस मर्तबा उनको मजा चखाना है और इस मर्तबा कुकर के माध्यम से विधानसभा यहाँ जीत के उनको मुंह तोड़ जवाब देंगे और वंचित बहुजन आघाड़ी उनका साथ देगी। जय वंचित, जय महाराष्ट्र, जय संविधान।
पत्र आले का साहेबाचं?
आले.
आघाडीचा पाठिंबा आहे बालाजी पाटील चाकूरकर यांना. मग स्थानिकचे अहमदपूरचे अध्यक्ष सचिव कुठे आहेत? चाकूरचे अध्यक्ष सचिव कुठे आहेत?
त्या दोघांनाही आम्ही चार वाजताचा टाईम दिला होता.
हां.
आम्हाला सुजाताची सभा करून यायला वेळ लागल्यामुळं ते येऊन गेले.
बरं.
त्यांना आता कॉल केला तर ते जरा बाहेरगावी आहेत. त्यांना उद्या स्पेशल आम्ही सांगितलेलं आहे की त्यांनी स्पेशल प्रेस घेऊन त्यांनी आवाहन करायचं आहे जनतेला.
दुसरा प्रश्न असा आहे, दोन हजार एकोणीसला ज्या वेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस भाजपा
त्यांना सहारा फक्त डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांचा आहे. त्यांना वन वंचित उमेदवारी देऊन भाजपची बी टीम नाही तर त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे तो वंचितचा दूर केला असं मला वाटत नाही का?
नाही, याच्यातून स्पष्ट दिसतंय की भाजपची बी टीम आहे.
कसं काय कसं दिसतं?
क्या आंबेडकर साहब से पूछे पूरा जवाब
पार्टीचे आदेश अजून आले नाहीत का तुमच्याकडे?
पाटील साहेब, पाटील साहेब, तुमचं एक शेवट हे करा.
आले ना?
तुमचं काय आव्हान आहे ते करा.
ते बोला आणि आम्हाला.
पत्र दाखवा सर.
पाठिंब्याचं पत्र आहे. चला चला.
हा,
तुम्ही एक आव्हान करा.
सर्व एक दोन मिनिटामध्ये मी पार्श्वभूमी सांगतो
हां.
हां हां, करेक्ट.
आणि विषय संपवू आपण.
यस.
बरेच दिवस वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याशी माझा संवाद आहे बऱ्याच दिवसापासून, मग चाकूर तालुक्यातले असतील की अहमदपूर तालुक्यातील असतील, या सर्वांचं म्हणणं एकच होतं की बालाजी पाटील चाकूरकर तुम्ही वंचित आघाडीची, वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घ्या. पण माझा शेवटपर्यंत प्रयत्न होता की ज्या पक्षाचं मी पस्तीस वर्ष काम केलंय त्या पक्षाकडून मला काहीतरी दिलासा मिळेल, मला न्याय मिळेल. अशा परिस्थितीमध्ये शेवटी पक्षानं माझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडून भ्रष्टवादीची साथ धरली. त्या दिवशी आम्ही निर्णय केला आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये मी प्रवास केला होता आणि संपूर्ण मतदारसंघाला मी सांगितलं होतं की मी अपक्ष निवडणूक लढवेन, मी कुण्या पक्षात जाणार नाही. मतदारसंघातल्या दोनशे चोवीस मत गावामध्ये मी दिलेल्या शब्दाला जागून मी सन्मानानं नम्रपणे पदाधिकाऱ्यांना सांगितलं की मी मला मतदार सर्वोपरी आहे, मतदारांना मी शब्द दिलाय, मी अपक्ष लढवेन आणि तुम्ही मला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा द्या. आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यानं जर मी ही निवडणूक जिंकलो तर मी शेवटपर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या सोबत राहण्याचा शब्द त्यांना दिलेला आहे. आणि त्या पिरियडमध्ये अनेक उमेदवार अहमदपूर तालुक्यात मतदारसंघातले वंचित बहुजन आघाडीकडे पैशाच्या थैल्या घेऊन गेलेले आहेत. विशेष नोट करा, पैशाच्या थैल्या घेऊन गे-, गेलेल्या लोकांना पक्षाच्या वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, जिल्ह्याचे अध्यक्ष सलीमभाई सय्यद आणि निरीक्षक या सर्वांनी, तुम्ही सगळ्या फोटो पाहिलेले आहेत, थोड्या वेळात पत्र पडणार आहे अशा पद्धतीच्या पोस्ट सुद्धा व्हायरल झालेल्या आहेत. पण वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश टीमनं, राज्याच्या टीमनं आणि जिल्ह्याच्या टीमनं पूर्णपणे अभ्यास केलेला आहे. या ठिकाणी जनतेच्या हितासाठी कोण निवडणूक लढवत आहे किंवा कुण्या उमेदवारासाठी मॅनेज असलेल्या लोकांचा त्यांनी अभ्यास केलाय. बालाजी पाटलाला त्यांनी जो सपोर्ट केलाय तो केवळ कुठल्या उमेदवाराचा मॅनेज उमेदवार नसल्याचा पूर्णपणे खात्री पटल्यानंतर मला विनाशर्त विनामूल्य पाठिंबा दिलाय. आणि त्यांना तुम्ही प्रश्नाची सरबत्ती करून बी टीम आहे भाजपाची असं म्हणून तुम्ही हिनवू नका. त्यांनी केवळ चाळीस वर्षामध्ये पस्तीस वर्ष भाजपचं काम बालाजी पाटलानं केलं आणि त्या बालाजी पाटलाला वाऱ्यावर सोडणाऱ्या भाजपला तो वंचित आहे. मी कुठल्याही सभागृहाचा आतापर्यंत सदस्य नसल्यामुळे मी वंचित आहे आणि वंचित असलेल्या व्यक्तीला खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे रिपोर्टिंग गेली आहे आणि या मतदारसंघातल्या जनतेचा पाठिंबा बालाजी पाटलाला मोठ्या प्रमाणात आहे. या रिपोर्टिंगनुसार त्यांनी पक्षाला फंड सुद्धा देतो म्हणणाऱ्या लोकांना त्यांनी उमेदवारी दिलेली नाही, हे विशेष आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या चॅनल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना मी वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आणि युवा नेते सु सुजात भाई आंबेडकर यांच्या हस्ते मला हे पत्र मिळालेलं आहे आज निलंग्यामध्ये.
आता पक्षाला फंड कोणी कोणी दिला हे तुम्ही जाहीर करावं. पैशाच्या पिशव्या कोण कोण घेतल्या ते जाहीर करावं तुम्ही.
या सर्व पदाधिकाऱ्याचं मी स्वागत करतो, म्हणजे अभि आभार मानतो आणि निश्चितपणे वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यानं ही निवडणूक मी शंभर टक्के जिंकेन. आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मला सहकार्य असावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो, थांबतो आणि पत्रकार परिषद संपली अशी जाहीर.
पैसे कोण कोण?